सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नातवाने केली आजोबांची हत्या, अवघ्या साडेचार तासात खुनाचा उलगडा. बातमी येत आहे जळगाव ब्युरो चीफ हमीद तडवी यांच्याकडून. आपल्या वडिलांना सोबत ठेवत नाही तसेच नेहमी टोचून बोलत अपमानास्पद वागणूक देत असल्याचा राग मनामध्ये ठेवून नातवाने आपल्या मित्राच्या सहाय्याने साठ वर्षीय आजोबाचा खून केल्याची घटना शहादा तालुक्यातील शिरूर रस्त्यावर घडल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. घटना घडल्यानंतर अवघ्या साडेचार तासामध्ये पोलिसांनी या घटनेचा तपास लावत दोन अल्पवयीन विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतल्यानंतर सदर खुनाचा तपास लागला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठ डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास दशरथ शंकर राजे वय वर्ष साठ हे आपला मोठा मुलगा भरत राजे याच्या मीरानगर येथील घरी जेवणासाठी गेले होते. जेवण करून ते पुन्हा आपल्या तापी रेसिडेन्सी येथील घरी परत येत असताना रात्री नऊ वाजताच्या दरम्यान त्यांचा नातू आणि त्याचा मित्र या अल्पवयीन मुलांनी त्यांच्या गळ्यावर धारदार चाकूने वार करीत त्यांना गंभीर जखमी केले. तसेच त्यांना तेथून सोडून त्यांची स्कूटी घेऊन फरार झाले. दरम्यान रात्री नऊ वाजले तरी आपले वडील घरी आले नाही म्हणून मयत दशरथ राजे यांचा मुलगा दुसरा मुलगा राहुल हा त्यांचा शोध घेण्यासाठी मीरानगरकडे जात असताना त्यांना शहादा शिरूर रस्त्यावरील गॅस गोडाऊनकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बोर्डकडे एक वृद्ध रस्त्यावर पडलेला दिसला. काही अपघात घडला असावा अशा शंकेने राहुल हा तेथे जाऊन पाहिलं असता ती व्यक्ती त्याचे वडील असल्याचे दिसून आले. लागलीच त्याने आक्रोश करीत सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे, स्थानिक गुन्हे अधिवेशन शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी दशरथ राजे यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करत असताना दशरथ राजे यांची प्राणज्योत मालवली. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केले. पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास सुरू केला. याच दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल भरत उगले याला गुप्त माहिती मिळाली की मयताच्या नातवानेच त्यांच्यावर हल्ला केला आहे. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. त्यात संशयित अल्पवयीन आरोपी आणि त्याचा मित्र हे खेतिया रोडच्या दिशेने जात असल्याचे दिसून आले. पोलिसांनी मागोवा घेतला असता दराफाट्याजवळ म्हसावदकडे जाणाऱ्या रस्त्यावर स्कूटी उभी असल्याचे आढळून आले. पोलिसांनी स्कूटी ताब्यात घेतली आणि दोन्ही संशयित अल्पवयीन आरोपींचा शोध घेत असताना ते मीरानगर येथील राहत्या घरी आढळून आले. अवघ्या साडेचार तासामध्ये पोलिसांनी दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले. रात्रभरच्या तपासादरम्यान संशयित आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार माझे आजोबा हे वडिलांना सातत्याने अपमानास्पद वागणूक देत असल्याने आपण त्यांचा खून केल्याची त्यांनी कबुली नातवाने दिली.
एका मित्राच्या सहाय्याने आपण स्कूटी म्हसावद रस्त्यावर लावली, तर गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेला चाकू एका मित्राच्या मदतीने बाहुदात्या पंपाच्या पुढे डोंगरगाव रस्त्यालगत लपवल्याचे सांगितले. रागाच्या भरात आपण हे कृत्य केल्याचेही त्याने सांगितल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केला आहे. या दोघांना उद्या मंगळवारी दहा डिसेंबरला नंदुरबार येथील जुवेनाईल न्यायालयामध्ये हजर केले जाणार आहे. या प्रकरणी आणखी आरोपींची संख्या वाढू शकते, अशी माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक तथा तपास अधिकारी राजन मोरे यांनी दिली. या संपूर्ण घटनेचा तपास प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंह मोहिते, सहाय्यक फौजदार प्रदीप राजपूत, हवालदार देवा विस्पुते, दिनकर चव्हाण, भरत उगले, युवराज राठोड, भगवान साबळे यांच्या पथकाने केला. दरम्यान सकाळी ग्रामीण रुग्णालया येथे मयताच्या पार्थिवाचे शवविच्छेदन केल्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. दुपारी शोकाकुल वातावरणामध्ये मयतावर अंत्यसंस्कार करण्यात आले.